लाडक्या बहिणींना महायुती सरकारची ओवाळणी, लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला आता सुरुवात झाली आहे. शुक्रवारपासून बहिणींच्या खात्यामध्ये पैसा जमा आता होत आहेत. दोन कोटीहून अधिक बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होत आहेत. राज्यातील लाडक्या बहिणींना सरकारकडून ओवाळणी दिली जाते. कालपासूनच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. राज्य सरकारनं दोन महिन्यांचा हप्ता एकत्रितपणे दिल्यामुळे महिलांना थेट तीन हजार रुपये मिळाले.
गेल्या तीन दिवसामध्ये एक कोटी महिला आपल्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा झाले आणि सरकारच्या सरकारकडून आतापर्यंत तीन हजार कोटींचं वाटप झालं आणि तीन हजार कोटी या माझ्या बहिणींच्या खात्यात जमा झाले. आता मला सांगा, इथं आपल्या आलेल्या बहिणींच्या किती खात्यामध्ये पैसे जमा झाले? भरपूर हात वरती झालेले आहेत. आणि मगाशी पालकमंत्री आणि कलेक्टर मला सांगत होते की गावागावात घराघरात जाऊन नोंदणी झाली, साडेपाच लाखाचं टार्गेट पूर्ण झालंय. ज्यांच्या खात्यात पैसे गेले नाहीत त्यांचे आधार सीडिंग वगैरे झालं, काही त्रुटी असतील त्या दूर झाल्या की त्यांच्याही खात्यात पैसे जमा होतील. कारण आपल्यासाठी आम्ही थोडे थोडके नाही तर पूर्ण आर्थिक वर्षामध्ये पस्तीस हजार कोटींची तरतूद आपल्या या सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी ठेवलेली आहे. कारण ही योजना काही एका दिवसात झाली नाही. आम्ही जेव्हा देवेंद्रजी आणि आम्ही दोघं सरकारमध्ये आलो, पहिले आम्ही दोघांनी शपथ घेतल्यानंतर पहिल्या दिवसापासून, पहिल्या कॅबिनेटपासून आम्ही फक्त आणि फक्त या राज्यातल्या सर्वसामान्य जनतेचा विचार केला. मग शेतकरी आहेत, कष्टकरी आहेत, कामगार आहेत, माझ्या माता भगिनी आहेत, युवक आहेत, माझे लाडके भाऊ पण आहेत, ज्येष्ठ आहेत, सगळ्यांसाठी योजना आणण्याचा आम्ही विचार केला. आणि त्यावेळेस देवेंद्रजी अर्थमंत्री होते, त्यांना मी म्हणालो या योजना आपल्याला अशा करायच्या आहेत. ते बोलले, शिंदे साहेब चिंता करू नका, तुम्ही योजना सुचवा, पैसे देण्याचं काम मी करणार. आणि त्यानंतर काम सुरू झालं. नंतर अजितदादा आले आणि आम्हाला एक तिसरा सहकारी भेटला आणि त्यानंतर ही ताकद आणखी वाढली. विरोधक आमचं सरकार स्थापन झाल्यापासून दररोज सरकार पडेल, सरकार पडेल, रोज महिन्यातून, दोन महिन्यातून, चार महिन्यातून एकदा म्हणायचे. म्हणाले नंतर मुख्यमंत्री बदलणार, पण काय सरकार बदललं नाही, सरकार मजबूत होत गेलं.
आणि म्हणून तर सरकार मजबूतीने काम करतंय, म्हणून माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात आज पंधराशे रुपये, तीन हजार रुपये आज जमा होत आहेत. याचा समाधान, याचा आनंद आम्हाला आहे. पुण्याचा चमचा घेऊन आलेले आम्ही लोक नाही आहोत. आणि म्हणून जे पैशाच्या ला-, राशीमध्ये लोळणाऱ्यांना या दीड आणि तीन हजाराची काय किंमत कळणार? आणि म्हणून ही किंमत जी आहे, ही किंमत माझ्या या सर्वसामान्य घरातल्या कुटुंबातल्या लाडक्या बहिणींनी त्याची किंमत आहे. आणि म्हणूनच आज ही योजना आपल्या सहकार्यामुळे, आपल्या आशीर्वादामुळे यशस्वी झालेली आहे. आणि म्हणून तुम्हाला एवढंच सांगतो, आम्ही आता दीड हजार रुपयाने ही योजना सुरू केलेली आहे. पुढे सरकारची ताकद वाढली, कारण महाराष्ट्र एक बलवान राज्य आहे. या देशामध्ये महाराष्ट्र एक ग्रोथ इंजिन आहे आणि या महाराष्ट्रामध्ये एवढ्या मोठ्या पायाभूत सुविधा आणि प्रकल्प सुरू आहेत की हे राज्य देशाला, देशाच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणारं राज्य आहे. आदरणीय मोदी साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणारं राज्य आहे. म्हणून आता आम्ही दीड हजाराची योजना केली आहे. पण जसं आमच्या सरकारचं ताकद वाढेल आपल्या आशीर्वादाने, या दीड हजाराचे पावणे दोन हजार होतील, आणखी ताकद वाढली दोन हजार होतील, आणखी तुम्ही बळ दिलं सव्वा दोन होतील, अडीच होतील, तीन हजारही होतील, किंवा तीन हजारापेक्षा जास्ती देण्याची देखील आमच्या सरकारची दानत आहे. इथं दानत लागते, इथं देणारे हात लागतात, घेणारे नाही. आणि म्हणून तुमच्या आशीर्वादाने जेवढी शक्ती आपण या सरकारला द्याल तेवढ्या ताकदीने तुमच्या खात्यामध्ये पैसे टाकण्याचं काम आमचं महायुतीचं सरकार केल्याशिवाय राहणार नाही. कारण आम्हाला फक्त तुम्हाला दीड हजार देऊन थांबायचं नाही. महिला बचत गट असेल, यामध्ये मुख्यमंत्री स्वयंरोजगार योजना असेल, महिला बाल कल्याणच्या योजना असेल, स्किल डेव्हलपमेंटच्या योजना असतील, इतर ज्या काही योजना आहेत या योजनांच्या माध्यमातून देखील आज आपल्याला स्वतःच्या पायावर उभा आम्हाला करायचं आहे. आज मला आठवतंय, महिला बचत गट जेव्हा लोन घेतात, कर्ज घेतात, तर शंभर टक्के कर्जाची परतफेड करतात. असा एकमेव वर्ग हा माझ्या महिला भगिनींचा आहे. आणि म्हणून आपल्याला आम्हाला उद्योगाच्या माध्यमातून आपल्याला ताकद द्यायची आहे. आणि म्हणून तुम्हाला लखपती झालेली बहीण आम्हाला पाहायची आहे. आणि हे आमचं, हा आमचा संकल्प आणि उद्देश आहे. जसं मोदी साहेबांनी देखील अनेक योजना केल्या, आता म्हणतात हे लोक आम्ही हे केलं असतं, आम्ही ते करू. अरे तुमचे हात अडीच वर्ष कुणी बांधले होते? तुम्ही पन्नास साठ वर्ष या राज्यामध्ये सत्ता गाजवली, देशामध्ये गाजवली, पण मोदी साहेब आले दोन हजार चौदाला, तेव्हापासून उज्ज्वला योजना, जनधन योजना, महिला बेटी बचाओ बेटी पढाओ, लखपती दीदी अशा अनेक योजना त्यांनी आणल्या. महिलांना आत्मनिर्भर करण्याचं काम केलं. आणि म्हणून महिलांना आत्मनिर्भर करत असताना महिलांना आत्मसन्मान देण्याचं काम देखील आपल्या सरकारला करायचं आहे. आज मला सांगा, हे पैसे हे अनेक महिलांनी आज पैसे खात्यात आल्यानंतर कालही मी पाहिलं एक महिलांच्या डोळ्यामध्ये आनंदाश्रू होते की हे पैसे त्यांना आता स्वतःच्या स्वतःच्या खात्यात पैसे, आता माहेरला जायचं आहे, कुठे मुलांना काही खरेदी करायचं आहे, सासू सासऱ्याला काय घ्यायचं आहे, पतिदेवाला काय घ्यायचं आहे, आता त्यांना पैसे मागण्याची गरज नाही, हात पुढं करण्याची गरज नाही, कारण तुमच्या या भावांनी तुम्हाला आत्मनिर्भर करण्याचा प्रयत्न, एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की आपल्याला टेन्शन घ्यायचं नाही. मगाशी या ठिकाणी काही आपले विरोधक आहेत, मगाशी देवेंद्रजी म्हणाले की सावत्र भाऊ त्यांनी खोडा घालण्याचा प्रयत्न केला.
लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची ही बातमी होती. लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आता तीन हजार रुपयाची जी रक्कम आहे ती एकत्रितरित्या दिली जाणार आहे. नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा जो लाभ आहे तो प्रत्येक लाडक्या बहिणीला मिळणार आहे. परंतु यासाठी ज्या बहिणींनी kyc केलेली आहे आणि त्या बहिणी यामध्ये पात्र ठरलेल्या आहे त्या बहिणींच्या खात्यावरती ही रक्कम टाकायला सुरुवात झालेली आहे. ज्यांनी kyc केली नव्हती त्यांना आता kyc करण्यासाठी मुदतसुद्धा वाढवण्यात आलेली आहे. जरी या बहिणींनी kyc केलेली नसेल तरीसुद्धा त्यांना मुदत दिल्यामुळे त्यांच्या ज्या खात्यावरती पैसे आहेत ते सध्या दिले जात आहे. परंतु ज्या बहिणी पात्र आहेत त्यांनाच दोन महिन्याचा जो लाभ आहे तो दिला जाणार आहे आणि ज्या अपात्र ठरणार आहे त्या बहिणींना आता जो लाभ आहे तो बंद केला जाणार आहे.